काय मस्त थंडगार पाणी आहे या तळ्याचं. अरे रामा, हे स्वप्न होतं. काय छान स्वप्न होतं. किती काम करून घेतात माझ्याकडून. माझं तर काम आता पूर्ण झालेलंच आहे. मालक काय त्यांच्या कामात व्यस्त आहे. चला मी हळूच निसटतो आता इथून. मालक तुम्ही?
वा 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 भोप्या, कुठे निसटतोय? हा, कामाच्या सगळ्या पळवाटा तुझ्या मला माहिती आहेत. चल उलट्या पावलाने लगेच मागे फिर आणि कामाला लाग.
नाही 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 मालक, मी निसटत नव्हतं. मी फक्त म्हटलं जरा आता जरा फिरून येतो. खूप काम केलं मी. किती काम करणार मालक मी. आता जरा आराम करतो.
हो हो, तर तर खूप काम केलेलं आहेस तू. तुझी नाजूक कंबर पण दुखायला लागली असेल ना? जा जा, तू थोडा आराम करून घे. हा, आणि मी काय करतो, ही सगळे लाकडं घेऊन जातो, तू आराम कर. हा. भोप्या गाढव म्हणतो,
वा वा, खरंच मालक, खरंच तुम्ही म्हणताय. वा वा, किती चांगले आहात तुम्ही.
अरे गप भोप्या, सगळी नाटकं तुझी माहिती आहे मला. चल उलट्या पावलाने कामाला. लागतोस का परत कामाला?
हो हो, जातो जातो मालक.
कुठं आला नाजूक कंबर.
अरे बापरे, आता धुलाईच केली असती माझ्या मालकांनी माझी. अरे रे रे, सारखी नाजूक कंबर म्हणून टोमणे मारता हा माणूस मला. चल बाबा भोप्या, लाग कामाला, तुझी सुटका नाही यातून.
अशी गोष्ट आहे अर्जुनपूर गावातील एका भोप्या गाढवाची, जो खूप मेहनती असतो, पण आपल्या मालकाला तो कायमच कंटाळलेला असतो.
काय ही माणसं किती कामं करून घेतात आमच्याकडून, राबवून घेतात आमच्याकडून, आरामही मिळत नाही आम्हाला. सगळी ओझी आम्हीच वाहतो, लाकडंही जंगलातून आम्हीच आणतो, आणि हे काय करतात, नुसते मजा करतात. तुला काय होतं रे टॉम्या?
तेवढ्यात मोहन मालक गाढवाची बडबड ऐकून बाहेर येतो.
हो हो हो, अरे तू गाढव आहेस हे विसरलास का रे? हा, अरे गाढव आहेस, तुला गाढवासारखंच काम करावं लागणार. काहीही झालं तरी माणूस बनू शकत नाहीस तू. आमच्याकडे बुद्धी आहे बुद्धी, तुझ्याकडे बुद्धी नाहीये, समजलं? तू गाढव आहेस, गाढवच राहणार.
मालकाचे हे बोलणे ऐकून भोप्या गाढवाला खूप राग येतो.
मग काय, भोप्याला एकदा राग आला की भोप्या थांबत नसतो.
भोप्या पाय आपटतच निघाला. भोप्या गाढव रागाच्या भरात जंगलाच्या मधोमध जाऊन पोचतो.
रागाच्या भरात मी घर सोडून तर आले, पण मी आता जाणार कुठे? अरे बापरे, सगळीकडे जंगलच जंगल. माणसाने स्वतःसाठी किती आलिशान घरं बांधून ठेवलीत आणि आमच्यासाठी आम्ही सर्व गाढवं इकडे तिकडे जंगलात भटकत राहतो. आमचे तर कोणाला काय पडलेलेच नाही. आम्हा गाढवाने कोणाच्या तोंडाकडे बघायचं? चांगलं चुकलं खायला देत नाही, काय नाही, फक्त कामं करून घेतात. स्वतः तूप रोटी खातात आणि आम्हाला सुकलेले चणे देतात. खावा चणे. अरे रे रे रे, अरे एवढा मोठा धोंडा कोणी मध्ये ठेवला या जंगलामध्ये? बाजूला करता येत नाही का त्यांना? माहित नाही का मी जाणार इथून?
उठ बाळा उठ.
आता तुम्ही कोण आणि इथे जंगलात काय करताय?
काय झाले बाळा?
काय दुःख आहे तुला? तुझी अडचण मला सांग, मी तुला मदत करते. माझी मदत मिळवून तू तुझ्या दुःखावर नक्की विजय मिळवशील. <laughs>
माझ्या अडचणी जाणून तुम्ही काय करणार आहे? माझ्या अडचणी काय तुम्ही सोडवणार आहात? तुम्ही सगळी माणसं एकसारखीच.
तुझी अडचण मला सांगून तर बघ. मला उलट घुमघुमाजीच्या नावाने सगळे ओळखतात. <laughs>
उलट घुमघुमाजी म्हणजे तुम्ही त्या प्रसिद्ध उलट घुमघुमाजी आहात जे सगळं उलटा पुलटा करून टाकतात, उलटाचं सोलटा आणि सोलट्याचं उलटा करतात त्याच ना?
हो रे बाळा हो. <laughs> बोल आता तुझी अडचण. मग भोप्या गाढव त्याची व्यथा उलट घुमघुमाजीला सांगतो. अच्छा, असं आहे तर तुझं दुःख. ठीक आहे ठीक आहे, मग तुझ्या दुःखाचं समाधान आपण या पद्धतीने करूया. माणसाला गाढव आणि गाढवाला माणूस बनवूया, चालेल? हे ऐकून भोप्याला तो खूप आनंद झाला होता. पण हे असं खरंच होऊ शकतं का यावर त्याचा विश्वास बसत नव्हता.
<laughs> घुमघुमाजी, हे खरंच होऊ शकतं का? <laughs> असं खरंच होत असेल तर घुमघुमाजी ही जग उलट कराच तुम्ही आता.
उलट घुमघुमाजी माणसांच्या विचित्र इच्छा पूर्ण करण्यात माहीर होत्या आणि त्यांचा स्वभावही खूप गमतीदार होता. उलट घुमघुमाजी थोडा विचार करून बोलतात. <laughs> तथास्तु, उद्या सकाळी उगवत्या किरणाबरोबरच हे जग उलट पुलट होईल. <laughs> भोप्या गाढव खूप आनंदात आणि उत्साहातच घरी पोहोचतो. घरी पोहोचताच गाढवाला बघून मोहन मालक म्हणतात,
या भोप्या महाराज या. अहो भोप्या महाराज, तुम्हाला कुठे निवाराच मिळत नाही तर तुम्ही रागात जाता कशाला आ? <laughs>
मालकाचे हे टोमणे ऐकून गाढवाला राग तर येतो, पण उद्या जग उलटापलट होण्याचा आनंदही खूप होता.
बोला बोला, अजून एक दिवस शिल्लक आहे, बोलून घ्या बोल. उद्या मी मालक असेल आणि तुम्ही गाढव.
उद्या जग उलट होणार या आनंदातच भोप्या गाढवाचा डोळा कधी लागतो हे त्यालाही कळत नाही.
<laughs>
दुसऱ्या दिवशी भोप्या गाढवाचा डोळा उघडताच बघतो तर काय, भोप्या गाढव माणूस बनला होता.
अरे अरे <laughs> अरे मी तर माणूस बनलो माणूस. <laughs> आता येईल खरी मज्जा. आता पलटेल माझं नशीब, आता मी मालक आहे.
भोप्या गाढवाचा आनंद गगनात मावेना. खरी मजा तेव्हा आली जेव्हा त्याने आजूबाजूला पाहिले. सर्व मनुष्याचे रूपांतर गाढवात झाले होते आणि सर्व गाढव माणसं झाली होती. आणि समोर मोहन मालक पाठीवर लाकडं घेऊन उभे होते, ढेंचू ढेंचू करत.
अ, अरे वा वा वा, <laughs> काय नजारा आहे. <laughs> हा नजारा पाहण्यासाठी तर माझे डोळे आतुर झाले होते. <laughs> आता तुम्ही ओझी उचलायची आणि आम्ही राज करणार.
मोठ्या जोशमध्ये आणि आनंदातच भोप्या गाढव गावामध्ये गेला. पाहतो तर काय, सगळीकडे तोच नजारा. गाढव माणसं झाली होती आणि माणसं गाढव बनून ओझी वाहत होती.
अरे वा वा वा, अरे काय नजारा आहे. आता सर्व गाढवांच्या आयुष्यात सुखच सुख असेल आणि त्यांचं आयुष्य आनंदात व्यतीत होईल. अरे वा,
आता येईल खरी मजा. <laughs> भोप्या गाढवाला वाटलं तसं फार काळ राहिलं नाही. मनुष्य गाढवा बनून फार काळ झाला नव्हता. गाढवानी मनुष्यबुद्धी वापरून काम चुकारी चालू केली होती.
अरे मोहन गाढवा, काय रे, सूर्य डोक्यावर आला तरी अजून झोपलायस? चल उठ लवकर, गुरुवारचा चांगला बाजार भरलाय तिकडे गावामध्ये. आज मस्त मोठा बाजार लागलेला आहे. सगळीच्या सगळी धान्याची पोती घे आणि चल बाजारात, चांगले पैसे कमवतो आज.
मालक, मी तुमच्या बरोबर बाजारात आलो असतो, माझ्या पोटात खूप दुखतंय कालपासून. आई आई दुखतंय. मी जर धान्याची पोती घेऊन आता तुमच्या बरोबर बाजारात आलो आणि जाता जाता नदीत पडलो तर सगळे धान्य पाण्यात भिजून जातील. तुमचं किती मोठं नुकसान होईल मालक. त्यापेक्षा मी आज आराम करतो मालक.
असं बोलून मोहन गाढव झोपून गेला. हे ऐकून भोप्या गाढवाला तर खूप राग आला.
काय करावे या मोहन गाढवाचे?
पण करणार काय? पण त्या रागाच्या भरात त्याला हेही आठवलं की त्याला खूप भूक लागली.
आता माणूस झालोय तर पंचपक्वान चाखून बघतो, कारण मी जेव्हा गाढव होतो तर काय सुगंध यायचे अन्न पदार्थांचे. वा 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 वा.
भोप्या गाढव आनंदातच स्वयंपाकघरात जातो. भोप्या गाढवाला वाटले की स्वयंपाकघरात मस्त असे पंचपक्वान ठेवलेले असतील, पण तसे काहीही झाले नाही.
स्वयं
स्वयंपाकघरात सर्व भाज्या कच्च्याच होत्या. साहजिकच अन्न शिजवल्याशिवाय तर पदार्थ बनणार नव्हते.
स्वयंपाक तर मला येत नाही, आता मी काय खाऊ?
भोप्या गाढव फार वेळ इकडे तिकडे पाहून शेवटी मुळा उचलतो.
आथू, अरे गाढव असताना सुद्धा मी हे मुळे खूप खाल्लेले आहेत. आता माणूस झाले तरी सुद्धा तेच खाऊ, मग काय उपयोग या मनुष्य जीवनाचा?
शेवटी काही फळांवर भोप्या गाढवाने दोन तीन दिवस काढले. जेव्हा जेव्हा भोप्या गाढव मोहन गाढवाला काहीतरी काम सांगत असे तेव्हा तेव्हा मोहन गाढव काहीतरी कारण देऊन कामचुकारपणा करत असे.
मी जेव्हा गाढव होतो तेव्हा माझ्याकडून तर खूप काम करून घ्यायचास.
त्यामुळे बाहेरील आणि घरातील सर्व कामे भोप्या गाढवालाच करावी लागत असे. त्यामुळे भोप्या गाढव खूप कंटाळला होता.
एकदा
माणसं झालेली दोन गाढवं भोप्या गाढवाकडे त्याची तक्रार घेऊन येतात.
अरे भोप्या,
काय झाले इतक्या रागामध्ये तुम्ही का आलात?
अरे आमच्या ज्वारीच्या रानामध्ये सर्व गाढवा नासधूस करत आहेत.
मग मी काय करू?
त्या गाढवांना तू अडव, नाही तर सगळी भरपाई तुझ्याकडून आम्ही घेऊ. हो हो,
अरे पण या सर्वाशी माझा काय संबंध? तुम्ही हे सर्व मला का सांगतात?
कारण त्या सर्व गाढवांचा लीडर तुझा मोहन गाढव आहे.
काय?
हे सर्व ऐकून भोप्या गाढवाला खूप संताप झाला. तो लगबगीने शेताकडे गेला.
अरे मोहन गाढवा, तू काय करतोय दुसऱ्यांच्या रानामध्ये? अरे बाबा, दुसऱ्याच्या शेतीची नासधूस का करतोस? सकाळी भरपाई मला भरून द्यायला लागेल. तू बाहेर येतोय का काठी घेऊन येऊ?
भोप्या गाढव तिथेच पडलेली एक काठी उचलतो. काठी घेऊन मोहन गाढवाकडे जाणार तोच मोहन गाढव भोप्या गाढवाला एक लाथ मारतो.
अरे अरे अरे, काय लज्जास्पद आयुष्य हे. माणूस असून गाढवाकडून लात खावी लागते. अरे रे रे, कंबर गेली माझी.
हे बघून सर्व गाढवे हसू लागतात.
<laughs> नाही बनायचं मला माणूस, मी गाढवच बरा होतो. मला पुन्हा गाढवच बनायचं बस. अरे रे रे, काय लात मारली या मोहन गाढवाने. अरे
भोप्या गाढव उलट घुमघुमाजीकडे तडक जंगलामध्ये गेला.
उलट घुमघुमाजी, मला मदत करा, मला मदत करा.
काय झाले बाळा, मजा येते ना माणूस बनून? आज इकडे कसा काय?
नाही नाही घुमघुमाजी, मला माणूस नाही बनायचं, मी गाढवच बरा होतो. ही माणसं गाढवं बनून सुद्धा किती मजेत आहेत आणि मी मी माणूस बनून सुद्धा वाईट परिस्थितीत जगतोय.
<laughs> अरे पण तूच म्हणत होतास ना की गाढवांपेक्षा माणसं श्रेष्ठ असतात, त्यांचं आयुष्य चांगलं असतं. <laughs>
हे गाढवं असून सुद्धा मानवी बुद्धी वापरून निवांत आयुष्य जगतात आणि मी मी माणूस असून सुद्धा गाढवासारखा राबून राबून कामं करतोय. नाही नाही, गाढवच बरं होतो, मला गाढवच करा.
बरं बरं, ठीक आहे. तुझा अनुभव पूर्ण झाला. आता मी पूर्वीसारखं सर्व काही करते. पण बाळा, एक लक्षात ठेव, तुझंही आयुष्य मनुष्याप्रमाणे सुखी आणि सुंदर आहे. तुझ्या आयुष्याला तू ओझं समजू नकोस. खरं सुख हे कामात, साधेपणात आणि मनात असतं. सुख मांडण्यावर असतं. तू मांडला तर सुखी आणि नाही मांडला तर दुखी.
तथास्तु.
<laughs>
आ- अरे मी गाढव झालं, मी गाढव झालं परत. आ, घुमघुमाजी, मी जाऊ घरी आता. परत पूर्वीसारखं सगळं झालं असेल ना?
हो बाळा हो, जा तू आता घरी. खूप आनंदातच भोप्या गाढव घरी पोचतो. मालकाला बघून त्याला खूप आनंद होतो. भोप्या गाढव प्रेमानेच मालकाच्या पायात जाऊन बसतो.
भोप्या, काय रे बाबा, काय झालं? अरे काय भूक लागली का तुला?
नाही मालक, मला भूक नाही लागली. मला तुमच्या पायाशी बसू द्या.
तेव्हापासून भोप्या आणि भोप्याचे मालक दोघेही आनंदाने राहू लागले. तेव्हापासून मोहन मालकालाही कळाले होते की भोप्या गाढव खूप काम करतो, खूप कष्ट करतो, त्यामुळे भोप्याची काळजी घेणे हे आपले कर्तव्य आहे. काय मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या balchamu या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि आपल्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. तोपर्यंत बाय बाय.